मुंबई मध्ये बघा मित्रांनो मुंबई मध्ये जो प्रसिद्ध बीच आहे त्याच नाव आहे जुहू काय आहे काय आहे मुंबई मध्ये जो प्रसिद्ध बीच आहे त्याच नाव आहे जुहू ओ झिवन गुवा चांगल्यावर म्हणून तुम्हाला सांगतो कानात न पू काढाय लावू नका गोवा एवढाच तुम्हाला या ठिकाणी एक उपदेश देतोय गोवा आणि गवण इकडे माशा वळतोय मित्रांनो म्हणायचं आहे काय गोवाना पण एक माझं सांगणार आहे गोवा अगदी प्रेमात गोवा वाहवत जातात गवणी जाताना आणि जा म्हणून त्यांच्याच या ठिकाणी त्या प्रतिष्ठेचा आणि या माय रंगभूमीचा मान सन्मान ठेवून माय माम्यांचा या ठिकाणी आदर ठेवून गवण या ठिकाणी गोवा सादर करतोय म्हणायचं आहे काय लक्ष असावं तू दिलेल्या वचनाची काना कधी मी घसरणे तू दिलेल्या वचनाची काना अरे कधी नाही मी घसरले मग पूर्वजन्माचा प्रिय सखा तू माझा अरे मी तुला कधीच ना प्रेम जर फक्त कुणाचा झाला असेल तर ते तुझा नि मी जरी ती आणयाची बायको झाली असेल तरी आज माझ्या नावासमोर फक्त तुझंच नाव सोडलेलं आहे आणि म्हणून बुवा आज तुम्हाला प्रेमातच घेतोय बुवा तुम्हाला गवन बुवा प्रेमात येतोय आणि तुम्ही पण बुवा माझा आज प्रेमातच घ्या सल्ला म्हणून म्हणतोय ऐका बुवा अरे सुरई कुणा मुरगी

तो जीव झडू लामाश्या सावळ्या पाहा वळी अरे तुझ्या शिवाय नाही भरोसा ना? अरे तुझ्या शिवाय नाही भरोसा यमाच्या पंच प्राणावळी जीव या याधेचा

चिज झाडलायना देता माझ्या सावळ्या काना चिझडला देता माझ्या सावळ्या कांदा देता माझ्या सावळ्या कना देता माझ्या सावळ्या कना अरे तुझ्या शिवाजी ਆਜਾ ਪੰਜ ਚੜ੍ਨਾ ਵੇ ਨਾ ਵੇ जीव लाला बरा पूर्वजन्मा सगळी सकाळ मला तुला तुला अरे अंत माझा पाहु नको राधे वाजून राहुल तो अंत माझा पाहू नको राधे वाजून राहुल तो राहुल तो राहुल तो राहुल भूल सोडली राणावन कुठ साधू दादा भूल सोडली राधावण शिव चढा

होता का तू लि चपानावर मी हसू भडवला होता काना तुला चांडावर शिव घडला माझ्या सावळकानावर चिपडला माझ्या सावळकाना